आपल्या ग राजा याची ग कीर्ती देशामंदी झाली. आपल्या ग राजा याची ग कीर्ती देशामंदी झाली. हळदी कुंकायाचं ताट ग पूजा शिवराया यांची केली. हळदी कुंकायाचं ताट ग पूजा शिवराया यांची केली. ही ग देशामंदी झाली. जी जाग माते याने ग नवस शिवाय देवीला केला. जी जाई माते याने ग नवस शिवाय देवीला केला. पोटी पुत्र होऊ दे मला, नवस गाले तुला.
मॅडम, फोटो घेऊन असे थांबा ना सगळे, इकडनं समोरून फोटो घेऊ.
म्हातारी ग माझी सासू ग तुळस घेऊन उभी राहती. म्हातारी ग माझी सासू ग तुळस घेऊन उभी राहती. रात्रीच्या गाठ याला ही ग कीर्तनाला येती. रात्रीच्या गाठ याला ही ग कीर्तनाला येती ग तुळस घेऊन उभी राहती. मंगळा ग गवयरी ग बायाल्या यात किती. मंगळा ग गवयरी ग बायाल्या यात किती. हळदी कुंकायाचं ताट ग पूजा तुळशीची करीती. हळदी कुंकायाचं ताट ग पूजा तुळशीची करीती ग बायाल्या यात किती. मंगळा ग गवयरी ग ही ग लाड एकी लेक. मंगळा ग गवयरी ही ग लाड एकी लेक. गणराजा गणपती ग मुराळी उंदरावर जात. गणराजा गणपती ग देव उंदरावरी जात. मंगळा ग गवयरी ग तीन दिवसाची पावनी. मंगळा ग गवयरी ग तीन दिवसाची पावनी. झालाई ग सईपाक जावा लेकी ग जेवुनी. झालाई ग सईपाक ग जावा लेकी ग जेवुनी ग तीन दिवसाची पावनी.
ही ग सरपंच बाई गाव सगळ्यांना देई. ही ग सरपंच बाई गाव सगळ्यांना देई. पूजा ग करायला ही गणा माग राई. पूजा ग करायला ही गणा माग राई. गाव सगळ्यांना देई.
किरणरावांच्या नावाने आज मंगळागौर पूजली.
नाव बदलावा लागतो स्वभाव. महेशरावांच्या नावामुळे नवाब.
मी झाकर किरणरावांचं नाव घेते, सगळे आशीर्वाद द्या आम्हाला.
रामाचं नाव घेते, रामकृष्ण हरी.
आला वारा, राम आला जरा जरा काळजे पदर घालते वारा. माड माड्या बत्तीस माड्या मधल्या माडीत सासबाई सासबाई पुढं कृष्ण खेळ, कृष्णाच्या हातात पैका, कृष्णाच्या हातात डबी, डबीत होता पैका. संत स्वामींचं नाव घेते, सर्वजण ऐका.
नावे शंकररावांची मला जन्मभूमी हवे.
पुढचा गेम ना गोल करायचा ना.